तू चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, परवा हवी कुणाची.
नाव हेमंत कोंडिलकर. मी कर्जत तालुक्यातील बार्डी या गावाचा रहिवासी आहे आणि माझं शिक्षण BCom झालेलं आहे. गेली 3 वर्ष मी पोल्ट्रीधारक शेतकऱ्यांसाठी ज्या उद्भवणाऱ्या पोल्ट्रीतल्या समस्या होत्या त्यावर निराकरण करत आहे. परंतु हे निराकरण करत असताना मी शासनाच्या सर्व कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी असतील, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, की ते शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी जे प्रयत्न केले होते ते शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, पण शासनाकडून कुठल्याही प्रकारची मला मदत किंवा कुठल्या प्रकारचं काही हे मला प्रतिसाद मिळाला नव्हता. पण मागच्या ह्या महिन्याच्या 7 तारखेला मी माधवीताईंची भेट घेतली आणि माधवीताईंना सांगितलं की ताई, असं असं मी संकल्प हा जो करतोय त्यातून माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा हे होतो, म्हणजे तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अडचणी दूर होणार आहेत, तसेच पोल्ट्रीवाल्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि ताईंनी तत्काळ त्याच दिवशी माझ्या शेतावर भेट घेऊन ताईंनी मला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला लागणाऱ्या या प्रकल्पासाठी ज्या निविष्ठा लागतील त्या दिल्या जातील. आणि आज 20 दिवसाच्या आत ताईने जे मला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं, त्यामुळे मी ताईचा आभारी आहे.